सर्वप्रथम तुम्हाला श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. हे 2 ऑगस्टचं शूट आहे. 2 ऑगस्टला प्रशांतजींनी माझ्यासाठी असा ब्रेकफास्ट बनवला होता, पपईचा पल्प. आणि इकडे बरंच काय काय त्यांनी माहीत नाही मला काय बनवलं होतं ते, फायबर आहे बोलले, ते खा तुझ्यासाठी चांगलं आहे. त्या दिवशी पण मला खूप त्रास होत होता, माझी खाण्याची पण इच्छा नव्हती, परंतु आता त्यांनी बनवलं होतं मेहनत घेऊन, तर मग मी ते खाल्लं. त्यांनी स्वतःसाठी पण पोहे आणि कॉफी बनवली.
मी काहीच खायचं नाही ठरवलं होतं, ताक प्यायचं ठरवलं होतं.
ते ताक आणि ते एकच आहे ना.
हा ना, पण
दही आणलंय ना तेवढं 250 रुपये दही आहे.
बापरे.
आणि नाश्ता बनवून झाल्यानंतर प्रशांतजी किचनमध्ये आले आणि ते लंच बनवण्याची तयारी करताय. आणि मी जस्ट थोडंसं तुमच्याशी शेअर करायचं म्हणून कॅमेरा तिथे लावलेला असतो माझा किचनमध्ये ट्रायपॉडला, ते फक्त शूट ऑन केलं. त्यांना आवडत नाही बन्यांवर शूट घेतलेलं, त्यांना माहीतच नाही आहे की मागे मी कॅमेरा ऑन करून दिलं आहे शूट असं. तर इथे ती भाजी टाकताय, भाजी बनवताय. जेव्हा कधी आपल्याला बरं नसतं आणि आपल्या घरातले आपल्याला समजून घेतात आणि आपल्याला मदत करतात, आपले कामं करतात, तेव्हा खरोखर खूप छान वाटतं. आणि प्रशांतजी तसे खूप केअरिंग आहेत, खूप हेल्पिंग नेचरचे आहेत. शक्यतो टचवूड म्हणजे मला इतर जे असं किरकोळ आजार असतात, सर्दी, ताप, थंडी, डोकं दुखणं काय वगैरे वगैरे होत नाही आता, तसं म्हणायची पण भीती वाटायला लागली. परंतु म्हणजे मला थोडक्यात सांगायचं हे की मी कधी आजारी पडत नाही, पण जेव्हा कधी मला काही त्रास होतो तेव्हा ते खूप जबाबदारीने सगळं काही व्यवस्थित मेंटेन करतात. त्यांना स्वतःलाच नाही तर त्यांनी प्रतीकलासुद्धा पोहे बनवले होते. आणि भाज्या त्या मला तर असंच वाटतं की माझ्यापेक्षा छान भाज्या ते बनवतात. त्यांना सगळ्या भाज्या बनवता येतात, नॉनव्हेज बनवता येतं. इथं ते भोपळ्याची भाजी बनवत आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की त्यांना कधी काही कमीपणा वाटत नाही कुकिंग करण्यामध्ये, काही काम करण्यामध्ये, आणि वाटलाच नाही पाहिजे. मी तर असं सांगेल की प्रत्येक घरातल्या पुरुषाने वेळोवेळी जेव्हा गरज आहे तेव्हा तरी ॲटलिस्ट मदत केली पाहिजे, त्या घरातल्या स्त्रीला समजून घेतलं पाहिजे. मला त्रास होत होता तर त्यांचं म्हणणं तू काहीच करू नको, परंतु माझा जीव शांत नाही. मी त्यांना म्हटलं काय उभ्या उभ्या मॉपनेच फरची पुसायची नुसती, घरं असे पारसे नाही ठेवू शकत, म्हणून मी घरं झाडून घेतले. आणि करीना पण सांगत होती की तू सकाळी काही करू नको, मी करेल. रात्रीच मला त्रास होत होता, पण जसं की तिला नाही डस्ट फिनेलशी तिचा कॉन्टॅक्ट येऊ द्यायचा नाही आहे, म्हणून मी म्हटलं की कंटिन्यू नाही त्रास होत आपल्याला, तुम्हालाही माहिती आहे आपण <laughs> जाऊन आलो का मग त्रास होतो खूप.
तर म्हणून मी म्हटलं की नाही नाही, आपण उभ्या उभ्या घरं झाडून पुसून घेऊ. ते ओरडले माझ्यावर, त्यांना रागही आला की एवढं काय बा, तुझं घर पाहायला कोण येणार आहे वगैरे असं ते मला म्हणत होते. आणि इथं ते भोपळ्याची भाजी टाकताय, पण ते म्हणत होते की कढई किती छोटी आहे, मला त्याच्यामध्ये हलवता पण येत नाही, हलवायला गेलं की ते सांडतं. म्हणून मी इथे फरशी पुसण्याच्या तयारीत होते, पण मग मी हात धुवून घेतले आणि त्यांना म्हटलं द्या मी हलवून देते तुमची भाजी. क्यूट क्यूट कढई आहे माझ्याकडे, छोट्या छोट्या डीमार्टमधून घेतलेला आणि आपला हात बसलेला असतो तो आपल्याला काही नाही वाटत, पण माणसांना सवय नसते. तर ते म्हणे एवढ्या एवढ्या कढईमध्ये तू कशी काय भाजी करते, कशी काय हलवते. ते बघा त्यांच्याकडून तिकडून भोपळ्याच्या फोडी पडून गेल्या. मग मी त्यांना म्हटलं की थांबा मी तुम्हाला हलवून दाखवते. ते म्हटलं हलवता इथं, ते बोलले की माझ्याकडून नाही होते बा, खूपच छोटी कढई आहे. मग मी आधी हात धुवून घेतले आणि नंतर मग त्यांची भाजी त्यांना हलवून दिली. ती मुगाची डाळ घालून छान अशी त्यांनी भोपळ्याची भाजी बनवली स्वतःसाठी. हे बघा इथे मी भाजी हलवून देते आणि त्यांना जेव्हा कळलं, व्हिडिओ बघितला बघितला त्यांनी चुकून, तर मला म्हणतील काय मी कसा दिसतोय, बन्यांवर आहे मी, मला कशाला तू माझं शूट घेतलं. पण मला सांगण्यामागचा भाग एवढाच, दाखवण्यामागचा भाग एवढाच की जेव्हा मला बरं नसतं तेव्हा प्रशांतजी अशा पद्धतीने मला मदत करता, जे की प्रत्येक नवऱ्याने केली पाहिजे असंच मला वाटतं. वेळोवेळी आपणच एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे, साथ दिली पाहिजे, नाही का. बाहेरचं थोडी कोणी येणार आहे आणि बाहेरचं आणून खाऊ शकतो, पण ते हेल्दी नसतं आणि ज्याच्यामुळे हा सगळा त्रास आहे. तीच चुकी आम्ही कसं काय करू. भले मला नव्हतं जेवायचं, पण त्यांच्यासाठी त्यांनी इथे भोपळ्याची भाजी शिजायला टाकली. मस्तपैकी प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं. मी त्यांना सांगितलं प्लेटमध्ये वरती पाणी ठेवा, म्हणजे भाजी तुमची खाली लागणार नाही. तर ते इथे सुक्की भाजी बनवली त्यांनी भोपळ्याची, मुगाची डाळ घालून कोथिंबीर वगैरे चिरून टाकून खूप छान झाली होती त्यांची डाळ. आणि हो, कुणालाही असंच वाटेल की इतका त्रास होतोय तर मी राहू द्यायला पाहिजे. नाही झाडलं पुसलं तर काय होतं, परंतु मागच्या 2 वर्षामध्ये श्रावण महिना असा पवित्र असतो की त्या महिन्यामध्ये आपण सकाळी सकाळी लवकर उठून आपलं घर स्वच्छ करतो. एरवी नाही पण निदान श्रावण महिन्यात तरी माझे प्रयत्न असतात की सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून आंघोळ वगैरे करून पूजा करणं. एवढा पवित्र महिना आहे आणि आपण घर साफ नाही करायचं ते माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. बेसिनखाली बसले पण इतकं जोरात माझं डोकं ठोकलं गेलं वरच्या भिंतीला. डस्टबिन काढायचा होता मला तिथून, कारण की त्याला कवर लावायचं होतं आणि खूपच जोरात ठोकलं गेलं, खूप जोरात लागलं मला. आणि जेव्हा असं अचानक आपलं डोकं ठोकलं जातं तेव्हा ज्या झिंझिना येतात त्या म्हणजे सांगू शकत नाही. परंतु मी आवाजच काढला नाही. म्हटलं आपण आवाज काढला तर ते अजून आपल्यावर ओरडायचे, त्याच्यामुळे डस्टबिन माझा इथे खाली ठेवलेला असतो. पण मी जेव्हा घर पुसते तेव्हा डस्टबिन ठेवायची जागा पण स्वच्छ पुसून घेते.
आणि माझ्या घरात कधीच कधी म्हणजे कधीच झुरळ झालेले नाही, कारण की मी खूप स्वच्छता मेंटेन करते. ज्या कोणा ताईंच्या घरात जर झुरळं होत असतील, कॉक्रोच होत असतील, तर मी त्यांना हेच सांगेल, मेन म्हणजे किचनमध्ये कुठेच अन्नाचे कण पडले नाही पाहिजे. एकदम स्वच्छता ठेवा. तुम्ही बघा, खरकटे भांडे रात्री व्यवस्थित खरकटं काढून ठेवा. तुमच्या घरामध्ये कधीच झुरळ होणार नाही. कचरा वगैरे असा उघडा नाही राहिला पाहिजे. मला खूप विशेष वाटतं जेव्हा मी ऐकते ना कोणाच्याही घरात झुरळं होता, परंतु हो, माझ्या घरात खरंच कधीच झुरळं झालेले नाही. मी खूप स्वच्छ ठेवते.
Good morning guys. आमच्याकडे आज एक आजारी बाळ आहे. बोल ना गुड मॉर्निंग.
Good morning.
आज मला जायचं आहे आणि मम्मीला खूप त्रास होतोय. ती थोडी बरं नाही वाटत आहे मम्मीला.
हां, प्रशांतजीच आज सगळं काम करताय. त्यांनी भाजी बनवली, मला नाश्ता दिला. मी तर दाखवलं तुम्हाला, माझ्यासाठी नाश्ता बनवला. करीनाने तिचा तिचा नाश्ता बनवून घेतला. आज करीना जाते. आज आहे सॅटरडे. आज मला कालपासून 2 दिवसापासून त्रास होतोय, त्याच्यामुळे मी आता ती तिची तयारी करते, बॅग वगैरे भरते.
मी बॅग भरली, पण मी जे कपडे इस्त्री करायचे होते ते करते आता.
हो का? ठीक आहे, कर माझा.
गाईज, आज मी चालली आहे. तर ही बघा, मी किती छान बॅग पॅक केली. आता तुम्ही विचारत असाल की एक मिनिट, हे आत्ता इस्त्री केली, हे असे का ठेवले? कारण की बॅग मी व्हर्टिकल करेल तर सगळे कपडे मिक्स नाही होणार, ते असं फिक्स राहतील. किती विचार केला मी बघ.
छान छान. सगळे कपडे घेतले का?
हां, हे टाकायला मदत कर मला.
काय?
ते दोन शर्ट इथे सरळ टाका असे. हां, केलं.
चार्जर
घेतलं.
Bye Tinu, bye bye.
खूप सगळ्या मैत्रिणींनी सांगितलं की झोपेतून उठल्याबरोबर गरम पाण्यामध्ये तूप टाकून प्यायचं. तर मी उठल्यावर आणि रात्री झोपताना पण गरम पाण्यामध्ये गाईचं साजूक तूप टाकूनच पिते. हा तिसरा दिवस आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की 2-3 दिवस तर मी काय शूट विशेष घेतलं नाही, तर या छोट्या छोट्या क्लिप घेतलेल्या मी तुमच्याशी शेअर करते. मी झोपेतून उठले आणि बिना ब्रश करता सिप सिप करून ते तूप टाकलेलं पाणी अशा पद्धतीने पिऊन घेतलं, जेणेकरून मला त्रास होणार नाही. आणि आजसुद्धा प्रशांतजींनी इतकं मोठं बाऊलभर, हे बघा त्याची क्वांटिटी बघूनच माणसाचं <laughs> हे होईल की बापरे, असं बनवून ठेवलं की तू हे खावं, याच्याने तुला आराम मिळेल, म्हणून त्यांनी माझ्यासाठी बाऊलभर करून ठेवलं हे.
अच्छा. Hi guys, I am back. मी कालच आलो. माझा अवतार जरा संडेवाला आहे. मम्मीची तब्येत खराब आहे, माहिती काय ना? अच्छा, तुम्हाला माहिती आहे. आणि पप्पांनी हे बनवलेलं मी मम्मीला खाऊ घालतोय, because ती खात नाही स्वतः.
मला ते खावंसं वाटत नाही.
टेस्टी आहे तसं, मी टेस्ट केलं, मस्त आहे. खावंसं का नाही वाटत मग?
टेस्टी आहे, पण काल दिवसभर मी ते खाल्लंय ना.
त्यातले इन्ग्रेडियंट सांग ना, इन्ग्रेडियंट्स.
काय मला नाही माहित.
त्याच्यामध्ये कॅरेट, बीट, खिरा.
काय?
काकडी, दही, गाजर, बीट.
अच्छा, अरे वा,
हां, अजून.
Good good.
आणि इथे मी वाटीभर दही आणि भात घेतलेला आहे इंद्रायणी तांदळाचा. ठरवलं तर होतं जेवणच करायचे नाही, परंतु कालपासून जेवली नाही तर भूक लागली, त्याच्यामुळे मी आता दही भात खाते. हे दही विकतचं आणलेलं आहे प्रशांतजींनी, फारच महाग आहे, 240 रुपये किलो डेअरीमधनं, पण खूपच क्रीमी आणि खूपच मलाईवालं असं हे दही आहे. आता ते माझ्या प्रकृतीसाठी योग्य आहे की नाही माहीत नाही, पण खाते मी आता.
काय
काय करतोय प्रतीक?
भांडे घासतोय.
का बरं?
सो that तुझं काम कमी होईल, because made लावायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही.
पण मला तर मेडची गरज नाही वाटत ना, आम्ही सफिशियंट.
लाईफ टाईम मेडची गरज होती ना, आता का नाही गरज?
अरे शरीराला काही तर ॲक्टिव्हिटी असली पाहिजे ना.
Gym, yoga, running, singing, music काही पण करू शकते.
मी ना खूप आहे का?
ओके.
राहू दे, मी घासते. आणि तुला माहिती आहे ना तिथला प्रॉब्लेम काय?
10 मिनिटं लागले, मी गाणे लावले.
गाणे ऐकता ऐकता घासतोय का? बरं ठीक आहे, घास. ते पाणी कंटिन्यू खाली जाऊ द्यावं लागतं, नाही तर मग ते बा.
हा, मी तेच करत होतो आता. मी आता घासून घेतो पाणी.
नाही नाही, जाळी जी आहे ना ती रिकामी ठेवायची असं.
ओके.
ठीक आहे, घास मग. एक दोन ताईंनी म्हटलं होतं व्हिडिओ नाही आला तरी चालेल, तू आराम कर. मी आरामच करते. लकीली आपल्या प्रशांतजींना, डुग्गूजींना कुकिंग येतं, तर ते पोहे म्हणा, शिरा, उपमा, नाश्त्याचे सर्व पदार्थ बनवू शकता, प्लस भाजी. हो, भाकरी पोळ्या नाही येत त्यांना, तर भाकरी मी करून घेते. प्रतीकही सध्या नाकलीची भाकरी खातोय. तर एकदमच असं डायरेक्ट झोपून नाही राहत मी, इतकं बी काही झालं नाही की डायरेक्ट झोपून राहायला, परंतु हो त्रास होतो तर सिटिंग होते माझी जास्त. आणि आजच्याही व्हिडिओमध्ये खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप सगळे मला सांगितले, उपाय सांगितले, मग ते घरगुती असेल किंवा डॉक्टरची ट्रीटमेंट असेल, जे पण काही. तर पुन्हा एकदा मी असंच म्हणेल की तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि मी स्वतः काल आणि आजमध्ये आपण म्हणतो ना सॉलिड food, भाजी भाकरी वगैरे नाही खाल्लं आहे. दहीभात खाल्ला होता मी दुपारी आणि आत्ता संध्याकाळी थोडासा, एकदम थोडासा छोटी वाटीभर भात तूप टाकून खाल्ला आणि ते प्रशांतजींनी माझ्यासाठी बनवलं, ते खूप बनवलं होतं त्यांनी, तर मग ते एक वाटीभर खाल्लं. प्रतीकलाही त्याची टेस्ट खूप आवडली कारण ते खूप टेस्टी होतं, त्याच्यामध्ये दही बीटरूट सगळंच होतं, तर खूप टेस्टी होतं. मग प्रतीकने एक वाटी खाल्लं, प्रशांतजींनी पण एक वाटी खाल्लं. आणि आता मी तुम्हाला <laughs> दाखवलं, प्रतीक भांडे घासतोय, त्याला म्हटलं नको घासू, पण मग त्याला वाटतं पप्पा कसे करताय काम बुवा, मम्मीला बरं नाही आहे तर. आणि तोही मला तेच म्हणत होता की तुला एवढा त्रास येतो, तू डॉक्टरांकडे का नाही जात? आता ज्या बऱ्याच मैत्रिणी म्हटलं ज्याला हा त्रास होतो त्यालाच कळतं आणि तुम्ही समजू शकता आणि खरोखर ज्याला होतो त्यालाच कळतं की किती प्रचंड त्रास असतो तो. तर म्हणून मी त्यांना सांगितलं की नाही, मला थोडं बरं वाटल्यानंतर मग मी डॉक्टरांकडे जाईल. तर तुम्ही समजू शकता की अशा कंडिशनमध्ये मी काही शूट केलेलं नाही. आज संडे आहे, करीना काल गेली, ती रात्री पोहोचली होती 10 वाजेपर्यंत, 10 10:30ला पोहोचली होती. आणि घर कसं खाली खाली होऊन गेलं. तिची पोरगी असली घरात की वेगळ्याच असताना सारखं मला मम्मा मम्मा, तिला मिठी मारायला खूप आवडतं, किस करायला खूप आवडतं, मला सारखी पकडून पकडून किस करते, मिठ्या मारते, इतकं कधी कधी मी इरिटेट होऊन जाते. आणि माझ्या आई असताना जर कधी करीनाने असं केलं ना, माझी आई म्हणते की इतक्या पप्प्या नसत्या घ्यायच्या बा. आईला असं काहीतरी एक इन्सिडन्स आहे शेजारच्यांच्या बाबतीत घडलेला की ते मुलगं खूप त्याच्या आईच्या पप्प्या घ्यायच्या आणि मग त्या त्या मुलाची आई देवाज्ञा झाली, तो मुलगा खूप लहान असताना. त्याच्यामुळे आई जेव्हा पण येते प्रतीकला करीनाला माझ्या पप्प्या घेताना बघते ना, तर आई त्यांना म्हणते की नाही इतक्या पप्प्या नका घेऊ असं. तर तिला बरंच मिस केलं मी, कारण की बरेच दिवस होती करीना इथे आणि ती जाताना जेव्हा मला हक केलं, मी तर शूट पण नाही केलं कारण की माझी बरं नव्हतं मला तर एवढं. तर ती मला बोलती मिस मी, मी येतोय परत. <clears throat> Rakshabandhan आहे तर ती येणार आहे परत रक्षाबंधनला. <clears throat> तर चला आज संडे आहे, आता रात्रीची वेळ झाली, 10 वाजत आले. उद्या सोमवार आहे, मागचा सोमवार माझा मिस झाला, परंतु I hope की उद्या मला आजपेक्षा अजून चांगलं वाटेल, बरं वाटेल आणि उद्या मी छान मंदिरात जाऊन पूजा करू शकेल. मला मंदिरात जाऊन पूजा करायला खूप आवडतं. तुम्ही जर मागच्या 2 वर्षाचे माझे व्हिडिओ बघितले असतील, हैदराबादला बघा ना, श्रावण महिन्यामध्ये मी मंदिरामध्ये बसून किती छान रुद्राभिषेक करायची, किती छान मस्तपैकी अभिषेक करायची शिवलिंगावर, पूर्ण रुद्राभिषेकची सगळ्या सेवा मी करायची मंदिरात बसून, कारण की तिकडे एवढी गर्दी नसायची, आपल्या इकडे शक्यच नाही. आपल्या इकडच्या मंदिरांमध्ये श्रावणी सोमवारी मंदिरात बसून रुद्राभिषेकची सगळी सेवा करणं शक्यच नाही. पण तिकडचे मंदिरं इतके मोठमोठे आणि इतकी काही गर्दी नसायची, त्याच्यामुळे मी 2 वर्ष छान माझे रुद्राभिषेक झाले श्रावण महिन्यामध्ये, तर ते पण मिस केलं मी. आणि तुम्ही बघितले नसतील ते व्हिडिओ तर नक्की बघा, माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. तर उद्याही बघेल एक ज्या मंदिरात जाईल मी, असंच ठरवलं आहे की अशा तयारीनेच जाईल की मी रुद्राभिषेकची सेवा तिथे वाचू शकेल. म्हणजे माझ्याकडे जे हे आहे पुस्तक नित्यसेवा स्तोत्र, त्यात सगळ्या सेवा आहे ज्या रुद्राभिषेकसाठी केल्या जातात. तर ते पुस्तक मी बरोबर घेऊन जाईल आणि पॉसिबल असेल तर तिथे त्या सगळ्या सेवा करेल आणि मंदिरामध्ये नाही शक्य झालं तर मग घरी येऊन पण मी त्या सगळ्या सेवा करेल. तर आता झोपण्याची तयारी आहे. चेहरा वगैरे मी 2 दिवसापासून काही धुवत नाही आहे, नाईट स्किन केअर करत नाही, इच्छा नाही होते माझी. तर चला, असाच छोटासा साधा सिंपल व्हिडिओ होता आजचा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि यूट्यूबने अजून एक फीचर हाईप म्हणून दिलेलं आहे बघा, तर त्याला तुम्ही प्रेस केलं तर माझ्या व्हिडिओला पॉईंट मिळेल. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही हाईपलासुद्धा टच करा जस्ट, म्हणजे माझ्या व्हिडिओला पॉईंट मिळतील आणि पॉईंट मिळाले तर यूट्यूब तो व्हिडिओ पुढे पुश करतो. तर प्लीज हाईपला पण तुम्ही टच करा असं मी म्हणेल. हाईप द्या माझ्या व्हिडिओला. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.